मुख्यमंत्र्यांनी नेमलेल्या SITचा प्रमुख कोण? गुलमोहर प्रकरणी शिवसेना उबाठाचं धरणे आंदोलन. भारत टॅलेंट सर्च परीक्षेतील पात्र विद्यार्थ्यांचा BTS टीमतर्फे जिल्हा व तालुकास्तरीय गुणगौरव. मनसेतर्फे विविध शाळांमधील मुख्याध्यापकांना निवेदन देत शाळेत हिंदी भाषेच्या सक्तीला तीव्र विरोध. आणि शिरपूर शहादा रस्त्याचे पावसामुळे थांबलेले काम मनसेचे पूनमचंद मोरे यांच्या प्रयत्नांनी पुन्हा सुरू.
दक्ष police टाइम्स व मीडिया ग्रुप लवकरच आपल्या सेवेत. भगवान महावीर स्वामीजी, स्वर्गीय परमपूज्य श्री चारुशिलाजी मसा, परमपूज्य श्री भव्य साधनाजी मसा, तसेच मातोश्री कमलाबाई हरकचंद टाटिया आणि स्वर्गीय हरकचंदजी हिरालालजी टाटिया यांच्या कृपेने व आशीर्वादाने आदरणीय नातेवाईक व मित्रपरिवार आपणास कळविण्यास आनंद होतो की दक्ष police टाइम्स या संपूर्ण महाराष्ट्रात वितरित होणाऱ्या वृत्तपत्राचे नूतन कार्यालयात सत्यनारायण पूजा दिनांक 26 जून 2025 वार गुरुवार रोजी सायंकाळी 6:30 ते आपल्या आगमनापर्यंत. ठिकाण गाळा number 123, Suyash apartment, Tidke colony, Sibal furniture जवळ, नाशिक 2 इथे मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. तरी आपण सहपरिवार यावे ही आग्रहाची विनंती. प्रेरणास्थान श्री विजय टाटिया, संस्थापक दक्ष police टाइम्स व दक्ष police news, माजी सरपंच खलाणे, तालुका शिंदखेडा, जिल्हा dhule. मंडळी, आपणास फोन, व्हॉट्सॲप व SMS द्वारे आमंत्रण दिले आहे. वेळेअभावी प्रत्यक्ष, अप्रत्यक्ष, समक्ष भेट होणे शक्य नसल्याने हेच निमंत्रण आपण स्वीकारून सत्यनारायण महापूजा प्रसंगी यावे ही विनंती. उत्तर महाराष्ट्रातील मध्यस्थानी 3000 स्क्वेअर फूट जागेत असलेला news चॅनलचा पहिला स्टुडिओ नाशिक शहरात. निशुल्क सडेतोड व निपक्षपाती मुलाखतींसाठी प्राधान्य. आमच्याकडे डोंगरी भागातील उत्कृष्ट व गुणकारी आयुर्वेदिक औषधं मिळतील. मेहक मसाला चहा पावडर होलसेल व रिटेल दरात उपलब्ध. या कार्यक्रमासाठी स्वागत उत्सुक आहेत कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट भूषण टाटिया, तसेच ॲडव्होकेट भाग्यश्री टाटिया मोथा, श्री तुषार डी बाफना, संपादक दैनिक रयतेचा आवाज, श्री मनोज टाटिया, संपादक दैनिक नाशिक विकास, श्री किरण सावंत, मुख्य संपादक दक्ष police टाइम्स.
श्री मयूर टाटिया व्यवस्थापक. तेव्हा आपण सर्वांनी दक्ष police टाइम्स या संपूर्ण महाराष्ट्रात वितरित होणाऱ्या वृत्तपत्राचे नूतन कार्यालयात सत्यनारायण महापूजाचा हा प्रसाद घेण्यासाठी आपण सर्वांनी दिनांक 26 जून 2025 रोजी उपस्थित राहावे ही आग्रहाची विनंती, आग्रहाचे आमंत्रण. धन्यवाद.
dhule शहरातील गुलमोहर रेस्ट हाऊस घबाड प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी नेमलेल्या SITचा प्रमुख कोण असा सवाल करीत या प्रकरणी shivsena_ubathaने रविवार दिनांक 22 जून रोजी dhule शहरातील राणा प्रताप चौकात धरणे आंदोलन केलं. या संदर्भात प्रसिद्धीस दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की या घटनेचं गांभीर्य मुख्यमंत्र्यांना नाही. त्यांनी SITची घोषणा करून दूध का दूध पाणी का पाणी करू अशा राणा भीमदेवी थाटात घोषणा केल्या. त्या SITचा पत्ताच नाही. एवढी प्रचंड रक्कम सापडून देखील BNS, IT, anti corruption, money laundering, ED या कायद्यान्वये गुन्हे दाखल का केले नाहीत? अर्जुन खोतकरांना सरकारने ही खंडणी गोळा करायला सांगितली होती का? त्या खंडणीचा वाटा शासनाला पण जाणार होता का? शासनाला महाराष्ट्राची इभ्रत व विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा भ्रष्टाचार दडपायचा आहे का? जर नाही तर या गुन्ह्याचा तपास सुयोग्य पद्धतीनं का करत नाहीत? किशोर पाटलाला खंडणी गोळा करायला कोणी सांगितलं? वसुलीचं कारण काय? पैसे कोणी व का आणून दिले? याचा तपास होणार आहे की नाही? किशोर पाटील, अर्जुन खोतकर, RDC Shelar यांचे मोबाईल फोनचे CDR का तपासत नाहीत? या सर्वांची लाय डिटेक्टर, नार्को टेस्ट का घेत नाहीत? त्याशिवाय दूध का दूध पाणी का पाणी कसं होईल? नुसत्या पोकळ वल्गना करून महाराष्ट्राची दिशाभूल करणं थांबवा असं शिवसेनेनं म्हटलं आहे. या भ्रष्टाचाराची व्याप्ती फार मोठी आहे. हा भ्रष्टाचार तळागाळाच्या घटकांपर्यंत पोहोचला आहे. कारण RDC कार्यालयातून जिल्ह्यातील हजारो रेशन दुकानदारांना फोन गेले. अंदाज समिती आली आहे, प्रत्येकी 10,000 रुपये पाठवा, अन्यथा धाड घालण्यात येईल. इतक्या खालच्या स्तरापर्यंत जाऊन वसुली झाल्यानं महाराष्ट्रात या भ्रष्टाचारात आखंड बुडाला याचं उत्तम उदाहरण म्हणता येईल. जोपर्यंत या भ्रष्टाचारात सामील असलेल्या एकूण एक म्हणजे अलिबाबा 40 चोर आणि खंडणी जमा करणारे पैसे देणाऱ्यांविरुद्ध गुन्हे दाखल करावे यासाठी shivsena_ubatha पक्षाच्या वतीनं राणा प्रताप चौकात हे धरणे आंदोलन करण्यात आलं. याप्रसंगी महाराष्ट्र राज्य शासनाच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. आंदोलनात जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, माजी महापौर भगवान करंकाळ, उपजिल्हाप्रमुख नरेंद्र परदेशी, महानगर प्रमुख धीरज पाटील, भरत मोरे, प्रशांत बदाने, शेखर वाघ, अण्णा फुलपगारे, महिला आघाडीच्या संगीता जोशी, ज्योती चौधरी, मयूर सोनवणे, कपिल लिंगायत, पंकज भारसकर, मनीष थोरात, दिनेश पाटील, पिंटू ठाकूर, सलीम लंबू, संदीप चौधरी, आबा हरळ, अजय चौधरी, भोला गोसावी, दीपक वाघ, हिमांशू परदेशी, योगेश पाटील, वैभव पाटील, केतन भामरे, इश्तियाक अन्सारी, शुभम रणधीर, संजय पिंगळे, राहुल दोडे, अनिल चौधरी, चेतन शिंदे सहभागी झाले होते.
गेल्या एक महिन्यापासून जे गुलमोहर रेस्ट हाऊस आहे त्या ठिकाणी जे 1 कोटी 84 लाख रुपयाची खंडणी या धुळ्याच्या अधिकाऱ्याने जमा केली, ती सापडून आज एक महिना उलटत आहे. परंतु ज्याप्रमाणे ती चौकशी चालू आहे ती अत्यंत संथ गतीने चालू आहे. हा टाइमपास चालू आहे आणि हे प्रकरण शासनाला दडपायचं आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे. याच्यामध्ये 1 कोटी 84 लाख सापडून देखील फक्त नॉन अदखल पात्र गुन्हा दाखल केला, त्याच्यावरच आमचा खरा सवाल आहे. 1 कोटी 84 लाख सापडून या ठिकाणी money laundering, anti corruption act, IT act, BNS कायदा आणि मकोका कायदा याच्या अंतर्गत गुन्हे दाखल झाले पाहिजे होते, कारण की ही सगळी संघटित गुन्हेगारी आहे. धुळ्याच्या जिल्ह्याच्या हजारो म्हणजे हा भ्रष्टाचार किती खालपर्यंत पाजरला आहे याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे रेशन दुकानदारांना देखील फोन गेले आणि प्रत्येकी दुकानदारांनी 10,000 रुपये जमा करावे अन्यथा त्यांच्या दुकानावर धाड घालण्यात येईल असा दम भरण्यात आला RDC कार्यालयामधून. त्या RDC कार्यालयाचे जे CCTV footage आहेत ते RDC कार्यालयाच्या त्या शेलार आहेत त्यांचे जे CDR आहेत ते का तपासत नाही हा आमचा सवाल आहे. त्याचप्रमाणे किशोर पाटील आणि अर्जुन खोतकर. किशोर पाटील हा एक हस्तक आहे, हा एक प्यादा आहे. त्याला कोणीतरी सांगितले पैसे गोळा करण्यासाठी आणि ते पैसे गोळा करण्यासाठी त्याला अर्जुन खोतकर यांनी सांगितले. अर्जुन खोतकरच्या सांगितल्याप्रमाणे किशोर पाटलाने कुठल्या अधिकाऱ्यांना फोन केले, कुठल्या अधिकाऱ्यांनी त्यांना पैसे आणून दिले, ते का आणून दिले, या प्रश्नांची उत्तरे महाराष्ट्र मागत आहे आणि म्हणून हे या ठिकाणी आम्ही आज धरणे आंदोलन करत आहोत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. एज्युकेट अकॅडमी पुणे महाराष्ट्र आयोजित भारत टॅलेंट सर्च परीक्षा 2025 अर्थात BTS dhule जिल्हास्तरीय व dhule, साक्री, शिंदखेडा, शिरपूर या तालुक्यातील पात्र विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा जिल्हा परिषदेतील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सभागृहात दिनांक 22 जून रोजी पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था dhule येथील ज्येष्ठ अधिव्याख्याता डॉक्टर JS Patil हे होते. जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर किरण कुवर यांच्या हस्ते भारत टॅलेंट सर्च परीक्षा 2025मधील पात्र विद्यार्थ्यांचा प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. या गुणगौरव सोहळ्याला प्रमुख अतिथी म्हणून dhule पंचायत समितीच्या गटशिक्षणाधिकारी सौ BA Bhamre, Sakri शिक्षण विस्तार अधिकारी झालटे, शिक्षण विस्तार अधिकारी परशुराम खैरनार, पुरोगामी शिक्षक संघटनेचे अध्यक्ष भूपेश वाघ आदी मान्यवर उपस्थित होते. जिल्हा समन्वयक आणि तालुका समन्वयक BTS team धुळेच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रम यशस्वीतेसाठी जिल्हा समन्वयक कैलास वाघ, शिरपूर तालुका समन्वयक राकेश बागुल, साक्री तालुका समन्वयक डॉक्टर रणेंद्र खैरनार, शिंदखेडा तालुका समन्वयक प्रमोद बोरसे, जयश्री बोरसे, dhule तालुका समन्वयक ज्योती पाटील आणि संपूर्ण BTS टीमने अथक परिश्रम घेतले.
नमस्कार, मी डॉक्टर नरेंद्र बापूजी खैरनार, जिल्हा परिषद शाळा इनवे, साक्री तालुका. मित्र हो, एज्युमॅट अकॅडमी महाराष्ट्र यांनी आयोजित केलेल्या भारत टॅलेंट सर्च परीक्षेच्या निमित्ताने आज तालुका आणि जिल्हा स्तरावरून आमच्या dhule जिल्ह्यातून संपूर्ण निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी विशेष करून आमच्या dhule जिल्ह्याच्या कृतिशील अशा शिक्षणाधिकारी आदरणीय डॉक्टर किरण कोर मॅडम आणि dhule डायटचे ज्येष्ठ अधिव्याख्याता आबासाहेब जे.एस. पाटील हे उपस्थित होते आणि इतर मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. भारत टॅलेंट सर्च परीक्षा जी आहे, जिला BTS असं संबोधलं जातं, ही परीक्षा राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या नुसार जीवनानुभूमिक असं जे शिक्षण आहे ते शिक्षण देण्याच्या अनुषंगाने काही ज्या कौशल्याधिष्ठित किंवा एकूणच शिक्षणाशी संबंधित अशा ज्या बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या विद्यार्थ्यांपर्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचाव्यात आणि त्या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून हे विद्यार्थी एकूणच जागतिक पटलावर चांगल्या पद्धतीने सामोरे जायला हवेत या हेतूने ही BTSची परीक्षा आयोजित केली जाते. आणि या BTSच्या परीक्षेतून निवड झालेले जे विद्यार्थी आहेत, राज्यस्तरावर निवड झालेल्या विद्यार्थ्यांना इस्रोसारख्या ठिकाणी सहलींचं आयोजन करून आणि सोबतच भारताची संसद असेल किंवा विधानसभा असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे काही शैक्षणिक चांगल्या पद्धतीची स्थळं आहेत त्यांना भेटी देऊन या विद्यार्थ्यांच्या ज्ञानात वाढ करण्याचा प्रयत्न या परीक्षेच्या माध्यमातून केला जातो. आमच्या या dhule जिल्ह्यातून जवळपास ह्या वर्षी 1100च्या पुढे विद्यार्थ्यांनी या परीक्षेमध्ये सहभाग नोंदवलेला होता आणि पहिली तर आठवीच्या या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश प्राप्त करून आज त्यांनी सन्मानाने मान्यवरांच्या हस्ते शुभहस्ते आपला गुणगौरव प्राप्त केला. सोबतच आमच्या या सगळ्या BTSच्या परीक्षेसाठी जिल्हाभरातून जे मुख्य समन्वयक आहेत ते कैलास वाघ सर आहेत, त्यांच्या पत्नी आहेत आणि सोबतच आमच्यासोबत उपस्थित असलेले सर्व शिक्षकवृंद जे आहेत ते शिक्षकवृंद या सगळ्या परीक्षेसाठी झटत असतात आणि या परीक्षेत यशस्वी झालेले जे विद्यार्थी वगैरे असतील तर यांच्या चांगल्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रातून गुणगौरव प्राप्त चांगल्या पद्धतीने दर्शविला जातो. विशेष म्हणजे हे सर्व करत असताना महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्हा परिषदेच्या मराठी जिल्हा परिषदच्या शाळांच्या माध्यमातून ग्रामीण भागातले विद्यार्थी या परीक्षेला बसण्याचा चांगल्या पद्धतीने संख्या आहे आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा, पालकांचा, शिक्षकांचा जो ओढा आहे तो या परीक्षेसाठी खूप मोठ्या प्रमाणात आहे. हे या BTS परीक्षेचं खूप मोठं यश आहे असं म्हणायला हरकत नाही. आपणही या परीक्षेच्या पुढील भविष्यातील 2026-27 नंतरच्या पुढच्या जे काही परीक्षा आहेत या परीक्षांसाठी सहभागी व्हावं अशी या निमित्ताने मी विनंती करू इच्छितो आणि BTS परीक्षेसाठी आपल्या विद्यार्थ्यांनाही प्रविष्ट करावं. स्पर्धा परीक्षेच्या या सुंदरशा अशा वाटचालीत आपल्या विद्यार्थ्यांना सामील करून घ्यावं आणि सोबतच यशाची भरारी घ्यावी अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
एजिबेट अकॅडमी पुणे आयोजित भारत टॅलेंट सर्च परीक्षेचा आज जिल्हा परिषद स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सभागृहात आज कार्यक्रम जिल्हास्तरीय व तालुकास्तरीय गुणगौरव कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी आमच्या जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी सन्मान्य डॉक्टर किरण कुवर मॅडम व ज्येष्ठ अधिव्याख्याता सन्मान्य आबासाहेब JS Patil व विस्तार अधिकारी महोदय हे मान्यवर उपस्थित होते. अतिशय सुंदर पद्धतीने हा कार्यक्रम संपन्न झाला. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाचा अभ्यासक्रम असलेल्या शाळांमध्ये इयत्ता पहिलीपासून 3 भाषा शिकवायच्या आणि त्यात मराठी, इंग्रजी आणि हिंदी सक्तीची करायची असा निर्णय झाला. त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून तीव्र विरोध केला जातोय. या निर्णयाला तीव्र विरोध करीत dhule शहरातील विविध शाळांमधील मुख्याध्यापकांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे निवेदन देण्यात आलं. मुख्यमंत्र्यांच्या नावे असलेल्या या निवेदनात म्हटलं आहे की, राज्य सरकारवरून जे सांगतील त्यांच्या मागे घरंगळत जायला तयार आहे, पण तुम्ही बळी पडू नका, तशी गरजच नाही. सरकारकडून तुम्हाला जबरदस्ती झाली तर आम्ही आहोतच. मुळात त्यांना उत्तम सुशिक्षित नागरिक होऊन देशाचं तसेच महाराष्ट्राचं नाव मोठं करण्यासाठी राज्यभाषा आणि एक जागतिक भाषा शिकली म्हणजे झालं. अजून भाषांची खरं तर गरज काय? पण हे चाललेलं राजकारण आपण समजून घेतलं पाहिजे. उत्तरेकडील लोकांना सुसंस्कृत महाराष्ट्र काबीज करायचा आहे आणि त्यासाठी सोपा मार्ग म्हणजे थेट किंवा आडवळणाने त्यांची भाषा आपल्या माथी मारायची आहे. त्या राजकारणाला तुम्ही बळी पडू नका, असं आवाहन या निवेदनाद्वारे मुख्याध्यापकांना करण्यात आलं आहे. या निवेदनावर स्वतः मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची स्वाक्षरी आहे. निवेदन देताना मनसेच्या राज्य सचिव प्राची कुलकर्णी, जिल्हा सरचिटणीस अजित राजपूत, संतोष मेस्त्री, जितेंद्र बैसाने, दीपक बच्छाव, श्याम दादाभाई, उज्ज्वला दादाभाई, निलेश गुरव, विजया गुरुबा आदी उपस्थित होते.
काल महाराष्ट्र शासनाने एक अध्यादेश काढला आहे शिक्षण विभागाने आणि त्यामध्ये सुरुवातीपासून पहिलीपासूनच हिंदी हा ऐच्छिक विषय करण्याचा घाट घातलेला आहे आणि कुठेतरी आपली माय मराठी राज्यभाषा जी आपली महाराष्ट्राची मराठी भाषा आहे हिला कुठेतरी डावलण्याचा हा प्रयत्न होत असून कुठेतरी मराठीची गळचेपी करण्यासाठी ही सुरुवात आहे. सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना याने ह्या घटनेचा आणि ह्या GRचा तीव्र शब्दात विरोध केलेला आहे. सन्माननीय राजसाहेब यांनी काल पत्रकार परिषद घेऊन आपलं मत, स्पष्ट मत याबाबत विशद केलेलं असून आम्हा सर्व मनसे सैनिकांना साहेबांनी आदेश दिलेले आहेत की आपण धुळ्यातील प्रत्येक शाळांमध्ये जाऊन आपण माझं जे पत्र आहे, सन्माननीय राजसाहेबांनी पत्र पाठवलेलं आहे, ते पत्र त्यांनी मुख्याध्यापकांना द्यायला सांगितलेलं आहे आणि कुठेतरी मुख्याध्यापकांनी यावर विचार करून त्यांनी आपला मत, आपला अभिप्राय शासनाकडे मांडायचा आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा हिंदीच्या ह्या ऐच्छिक विषयाला तीव्र शब्दात विरोध आहे.
हिंदी आणि कुठली तिसरी भाषा हा पूर्ण भारतात कुठेच नाही आहे, इव्हन gujratमध्ये सुद्धा नाही आहे. फक्त महाराष्ट्रात का तो कुठेतरी महाराष्ट्राच्या मनसेला आणि मराठी माणसाला कुठेतरी दाबायचा प्रयत्न हा होत आहे आणि ही बाब मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेना कधी खपवून घेणार नाही. जर हा अध्यादेश रद्द नाही झाला तर सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आम्ही रस्त्यावर उतरून याचा तीव्र निषेध करणार. जय हिंद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. महाराष्ट्र नवनिर्माण सेना केवळ फोटो सेशनच्या सहभागापुरती मर्यादित नसून ग्राउंड लेव्हलवर सक्रियपणे कार्यरत असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. गेल्या 2 दिवसांपासून पावसाळ्यामुळे थांबलेलं शिरपूर शहादा रस्त्याचं काम 22 जून रोजी पुन्हा सुरू झालं आहे. यापूर्वी मनसेच्या पाठपुराव्यामुळेच या रस्त्याचं काम सुरू झाल्याची बातमी मी महाराष्ट्र चॅनलवर प्रसिद्ध झाली होती. मात्र पावसाळ्यामुळे हे काम 2 दिवसांसाठी थांबविण्यात आलं होतं, ज्यामुळे नागरिकांमध्ये काही प्रमाणात काम सुरू होण्याबाबत पुन्हा एकदा चिंता निर्माण झाली होती. रविवारी काम पुन्हा सुरू होताच मनसेचे तालुका अध्यक्ष पूनमचंद मोरे यांनी घटनास्थळी भेट देऊन कामाची पाहणी केली. त्यांनी काम थांबण्यामागचं कारण कामगारांना विचारलं असता पावसाळ्यामुळे काम थांबविण्यात आलं असं सांगण्यात आलं. कधीकधी पावसामुळे कामे बंद करावी लागतात असंही कामगारांनी स्पष्ट केलं. यापुढे कोणत्याही कारणास्तव काम बंद राहणार नाही असं आश्वासन संबंधित कर्मचाऱ्यांनी पूनमचंद मोरे यांना दिलंय. मनसेच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळेच हे काम पुन्हा वेगाने सुरू झालं असून यामुळे परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे.
मोरे, मनसे तालुका अध्यक्ष शिरपूर. जे आपण 2 दिवसापूर्वी जी बातमी टाकली होती की काम चालू झालं, मनसेला यश मिळालं, त्याबद्दल आज परत काम चालू झालेलं आहे. 2 दिवस काम का बंद होतं की आपले मित्र सांगतील तुम्हाला, कॉन्ट्रॅक्टर साहेब, का बरं बंद होतं साहेब आपलं काम?
सर, 2 दिवसापासून पाण्याचं वातावरण होतं, पाण्यामध्ये आपलं कपडे टिकले नाही, म्हणून आपण 2 दिवस काम बंद ठेवलं.
हां, बंद ठेवलं होतं. आता याच्यानंतर तुमचं काम बंद राहणार नाही ना?
नाही नाही
कारण की लोकांना कसं आहे, बोलायला जागा होऊन जाते. एक दिवसापुरतं काम चालू केलं, नंतर बंद केलं बुवा.
नाही नाही
याच्या पुढे असं काही काम करू नका, काम टोटल चालू ठेवा, ही तुमच्याकडनं अपेक्षा आहे.
काम काम.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.